दीपक हरडे हाय हाय भाऊ, नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत. शेतकरी राजा आमचे मित्र योगेश भाऊ पण आले. नमस्कार भाऊ, लाईक केलं, डन. ओके भाऊ, धन्यवाद. आणि दोघांचे पण जेवण झाले का? मी तर जेवण करूनच बसलो आता जस्ट. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आपले कुलदैवत आई कालिका माता, रामकृष्ण हरी, मोठे बंधू आप्पा दादा. मतदान केलं, एक नंबर. ओके भालेराव भाऊ, ओके, धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत तुमचं. लाईव्हला आल्याबद्दल तिघांचा पण धन्यवाद. जेवण झालं का भालेराव भाऊ तुमचं? आणि भालेराव पवारनी योगेश भाऊंना नमस्कार केला. भाऊ, व्हिडिओ पाहिला का माझा? नाही हो, आज नाही बघितला. तर लाईव्ह संपले का नक्की बघतो आणि कमेंट टाकतो. नमस्कार पवार भाऊ. योगेश भाऊ, काय काम केलं आज? जेवण झालं का? हो भाऊ, आत्ता जेवण झालं आणि म्हटलं लाईव्ह घेऊ थोडा वेळ. जेवण झालं दादा, तुमचं झालं का? हो, आता जेवण झालं जस्ट. आणि म्हटलं आता लाईव्ह तरी घेऊन बघू. 10-12 दिवस झाले लाईव्ह घ्यायला.
आमचं पण पाणी भरणं चालू आहे भाऊ.
दमन बसा.
आपले दोघांचे पण एकच काम चालू आहे योगेश भाऊ.
गादी खाली पटकन.
मी आज 4-5 दिवस झाले सारखं पाणी भरतोय. अनिल वाळुंजकर, हाय हाय भाऊ, नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत. राम राम रामदाजी, लाईव्हमध्ये स्वागत. नमस्कार रामदाजी. श्रीकांत पाटील नमस्कार. भालेराव पवार नमस्कार करतो सर्वांना. पप्पू भाऊ, तुमच्या लाईव्हमध्ये स्वागत. ताई कुठं गेले? आहेत ना ताई पण. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय मल्हार पप्पू दादा. तसं काही नसतं रे, शेतकरी माणसं आहे. प्रशांत पाटील, लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत. लाईव्ह संपले का तुमचे पप्पू भाऊ? आरोटे दादा, जय मल्हार, जय शिवराय. लाईव्ह चालू होती तुमच्या आत्ताच भाऊ तिकडं. श्रीकांत पाटील, प्रशांत पाटील आहे का भाऊ तुम्ही? ओके ओके, धन्यवाद. आमचे बुलढाण्याचे मित्र प्रशांत पाटील पण आले. हो भाऊ, आमचा कापूस फुटला आता, दोन दोन चार चार बोंड फुटू लागले. आता 2-4 दिवसात आम्ही कापूस वेचणीला सुरुवात करणार आहे. रामदाजी म्हणतात, पप्पू दादा नमस्कार, जय हरी, रामकृष्ण हरी. लाईव्हला आलो होतो तुमच्या भाऊ, मी संध्याकाळी आलो होतो, दुपारी आलो होतो, ताई होत्या मेंढरा मागत आलो होतो मी तेव्हा. लंडन भाऊ, <laughs> अरे भाऊ, टोपी बघितली का माझी?
ओके पप्पू भाऊ, नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरी सर्वांना. लाईव्हमध्ये स्वागत सर्वांचे. लाईव्हमध्ये सर्व सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. राधिकाताई आल्यात आमच्या भगिनी आणि त्यांचं पण आपल्या लाईव्हमध्ये स्वागतच आहे. उशिरा का होत नाही पण. जय अंबे मा, जय अंबे मा, जय अंबे मा. आज कितवी माळ आहे ताई? सहावी का सातवी? सहावी असेल आज आहे ना? आणि तुमचे व्हिडिओ असतात रोज. रामकृष्ण हरी. मुख्यमंत्री ताई साहेब नमस्कार. भालेराव पवार आमचे लहान बंधू, तुम्हाला नमस्कार केला ताई. वरती 17 जण आहेत आणि लाईक 6 आल्या. लाईक करा सर्वांनी पटापट. रामदाजींनी नमस्कार केला राधिका ताईला. रामदाजी, जेवण झाले का हो? भालेराव पवार, जेवण झालं का? राधिका ताई, जेवण झालं का? आणि पप्पू भाऊ, तुमचं पण जेवण झालं का? लाईव्हला सर्व आले, त्यांचं जेवण झालं का सर्वांचं? आणि योगोताई काय करत आहे रामदाजी? योगोताई काही दिसत नाही. योगोताईचा फोन नाही, लाईव्हवरती नाही, काही नाही, काही नाही. योगोताईची तब्येत बरोबर नाही काय? ID मुख्यमंत्र्याची नाही, टिपिकल फार्मर आहे मुख्यमंत्री. जेवण झाले दाजी, तुमचे झाले का? आणि काय भाजी खाल्ली? आम्ही दूध पोळी आणि भेंडीची भाजी आणि चटणी. आणि तुम्ही काय खाल्लं दाजी आज, बोला. रामदास पाचपुते, काय चाललं पाटील? बस काय नाही, लाईव्ह चालू आहे. योगोताई बिमार आहे, सर्दी खोकला. रामकृष्ण हरी. आणि तुमच्या बहिणीला पण सर्दी झाली इकडं, ती पण बिमार आहे कालपासून. नाही भाऊ, चालू आहे पाणी भरणं. उद्या होईल पाणी भरणं. त्या मक्का आली कोळपाला, उद्या मक्का कोळपू आणि परत मक्काला पाणी भरणं आहे आणि परत कपाशी वेचायला सुरुवात करणं आहे. कामं आहे शेतकऱ्यामागं. येऊ कस काय बिमार पडल्या हो, काही समजायला तयार नाही. राधिका ताई, तुमचं जेवण झालं का? लाईव्ह नाही घेत का आज?
आम्ही आज कोळदाचे शिंगोळे खाल्ले. हो का? छान छान छान. मस्त बेत होता तुमचा पण. रामदाजी, तुम्ही दूध नाही खात का होत्या गाईंचं?
चांगल्या नाही होत्या कधी. सगळ्यांनी खा.
हम्म?
सगळ्यांनी खा.
नाही झालं जेवण. जेवण करून घ्या ना भाऊ, आता 9 वाजले असतील ना.
9 वाजले.
हं? बोला, 14 जण आहेत वरती, या खाली, बोला पटापट. हिरवा निसर्ग लाईव्ह चालू आहे तिकडं. हो का? चालू द्या, चालू द्या. भाऊ, चॅनल काय म्हणतो आपलं? बस काय नाही, चालू आहे हळूहळू. आता चॅनल तरी काय म्हणणार आहे?
लाईव्ह तिकडे तिचं काय वॉच टाइम भेटत नाही ते तुमच्यासोबत बोलण्यासाठी गेली.
नमस्कार दादा वहिनी, योगताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तब्येत बरी आहे का? जेवण झालं का? नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. ताई कुठे गेला? लाईव्हला दिसत नाही. आजारी पडली ना थोडी ताई. रामकृष्ण हरी योगिता ताई.
आणि तब्येत 50% बरी आहे. हो का? अजून अर्धी बाकी आहे बरी व्हायची. दवाखान्यात जा, लवकर बरे व्हा, लवकर कामाला लागा. रामकृष्ण हरी. भालेराव पवार दादा. लाईव्ह फक्त 3 मिनिटं चालणार आहे आपले अजून. घ्या बोलून पटापट. नमस्कार योग्यता ताई, जेवण झालं का दादा? हो ताई, जेवण झालं. 20 मिनिटं झाले जेवण करून. आयडियाचा भंडार ताई पण आल्या. ताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत तुमचं. जेवण झालं का? दाजी साहेब राम राम. राम राम भाऊ, राम राम. खूप दिवसांनी आले समाधान पाटील. नमस्कार योगेश दादा. मी तुम्हाला म्हटलं नाही का नोटिफिकेशन येत नाही मला? अहो ताई, मी लाईव्हच घेत नाही आता जास्त. 10-12 दिवस झाले लाईव्ह घ्यायला. म्हणला असतं रे जाऊन बघू 10-15 मिनटं. काय भाजी खाल्ली मग? भाजी काय ते दूध पोळी आणि भेंडीची भाजी, चटणी, असं साधं सिंपल. जेवण करत आहे आता. हो का ताई? जेवा जेवा, आनंदाने जेवा. आमचं जेवण झालं आत्ताच. अच्छा. लाईव्हचा वॉच टाईम बंद झाला हा, त्याच्यामुळेच जास्त लाईव्ह कोणी घेऊ राहिलं नाही आता. रिकामा टाइमपास आहे आता लाईव्ह म्हणजे. लाईव्ह घ्यायचा का बंद केला आहे? लाईव्ह घ्यायला टाइम भेटत नाही ताई आता. दिवसभर शेतामध्ये माणूस दमून जातं आणि संध्याकाळी बोर होतं माणूस खूप, त्याच्यामुळं मग आता लाईव्ह घ्यायला जीवावर करतं संध्याकाळी. आले आपले, चहा घेतला, जेवले का झोपले आणि सकाळी लवकर उठावं लागतं पुन्हा.
4:30 वाजता.
संभाजीनगरमध्ये दूत हॉस्पिटलला आलो होतो. हो का भाऊ? दूत हॉस्पिटल चॅनल मोनो झाले का? हो ताई, चॅनल मोनो आहे माझं.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. वेळात वेळ काढून आले त्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री, घ्या काळजी, भेटू नंतर, तोपर्यंत नमस्कार. आमच्या ताई आजारी पडल्या हो थोड्या ताई.
कोणी?
सर्दी थोडी ताई, सर्दी.
कोण?
समाधान पाटील. मोठे व्हिडिओ टाकत जावा. हो ना ताई, वेळ भेटत नाही आपला, काय मग चालते आपले हळूहळू. ताई जेवण झाले का? शुभरात्री, शुभरात्री.
केलं बंद?
वहिनी साहेब बिमार पडल्या ना थोड्या. वहिनीला सर्दी वहिले, वहिनी झोपली. शुभरात्री, गुड नाईट.